तर मित्रांनो, आम्ही आता मसुरे गावातनं आलेलो आहे आणि तिथे विचारत विचारत आलो आहे, कारण तिथे कुठल्याही प्रकारचं मार्किंग नाही आहे. या भरतगडावरती जायला कसं जायचं काय ते कुठलंही असं बोर्ड नाही आहे किंवा मार्किंग नाही आहे. तर आम्ही विचारत विचारत आलो तर तिथे पुढे मसुरे गावाच्या जरा पुढे एक असा रस्ता लागतो, त्या रस्त्या एक डांबरी रस्ता लागतो. त्या रस्त्यातनं थोडं पुढे आल्यानंतर तिथे बघा, तिथे एक विहीर आहे, ती विहीर लागते. त्या विहीरच्या जरा पुढे ना इथे हा एक स्कायमेट वेदरचा एक मशीन आहे इकडे, आणि त्याच्या तिकडनं एक रस्ता पुढे जातो आणि एक असा वरती जातो. त्यापैकी जो हा लाल कलरचा रस्ता आहे ना, जो वरती जातो, लाल रंगाचा रस्ता आहे ना, तोच थेट आपल्याला भरतगडाच्या पायथ्याशी घेऊन जाणार आहे. तर आपण याच रस्त्याने आता वर जाणार आहोत. तर चला आपण भरतगड किल्ल्यावरती जाऊ. नमस्कार मित्रांनो, माझी दुर्ग भ्रमंती या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, मी आलो आहे आता सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये आणि सिंधुदुर्ग जिल्ह्यातल्या भरतगड या दुर्गाला भेट द्यायला मी आलो आहे. माझ्या पाठी तुम्हाला दिसतोय हा भरतगड आहे. फार दुर्लक्षित किल्ला आहे हा सिंधुदुर्ग जिल्ह्यातला. फार क-, कमी जण येतात. आता आज आम्ही आलो तर आम्हाला तरी इथे कोण येताना दिसलं नाही. तर इथे कसं यायचं ते तुम्हाला सांगतो. मालवणपासून साधारणपणे अठ्ठावीस किलोमीटरवरती हा किल्ला आहे भरतगड. तुम्ही मुंबईवरून आलात तर देव आचरा किंवा देवगड किंवा मालवणला, मेन तुम्ही मालवणला या, कारण मालवणपासून अठ्ठावीस किलोमीटरवरती आहे. आणि शक्यतो तुम्ही तुमचं पर्सनल व्हेकल, बाईक किंवा फोर व्हीलर घेऊन या, कारण एस टीने वगैरेला आलात तर तुम्हाला फार लांब पडेल यायला, म्हणजे स-, खूप वेळ लागेल इथे इथपर्यंत पोचायला. आणि तुम्ही असं अशा प्रकारे या किल्ल्यावरती येऊ शकतात. खूप किल्ला खूप आताच्या घडीला खूप चांगल्या स्थितीमध्ये आहे. काही वास्तू आहेत आतमध्ये. आणि या सर्वात महत्त्वाचं आकर्षणाचा हा या किल्ल्याचा भाग म्हणजे या किल्ल्याचे बुरुज आणि तटबंदी आजही सुस्थितीमध्ये आहे. या किल्ल्याला एक खंदक सुद्धा आहे, तो खंदक मी दाखवतो तुम्हाला. हे बघा, या किल्ल्याला दुहेरी तटबंदी आहे, इथे एक तटबंदी आहे, इथे एक बुरुज आहे आणि हा इथे खंदक आहे.
तर आपण आपल्या दुर्गभ्रमंतीला सुरुवात करूया भरतगडच्या. चला आपण भरतगड किल्ल्यामध्ये जाऊया. आपण भरतगड किल्ल्यावरती आहोत आणि हा इथला एक पहिला बुरुज आहे. असे असंख्य बुरुज आहेत आतमध्ये. तर मित्रांनो, माझ्या पाठीमागे तुम्ही पाहू शक पाहत असाल तर तिथे एक कालावल खाडी आहे. ही ख ही खाडी आहे आणि हा जो किल्ला आहे हा किल्ला मसुरे गावामध्ये आहे. आणि इथे बघा पूर्ण नारळाची झाडं आहेत सगळीकडे, कालावल खाडी आहे आणि त्या बाजूला अरबी समुद्र आहे किल्ल्याच्या. तर बेसिकली इथल्या खाडीवरती वगैरे लक्ष ठेवण्यासाठीच या किल्ल्याची निर्मिती झाली असावी. तर चला आपण आता आतमध्ये जाऊया आणि दुर आपली दुर्ग भ्रमंती सुरू करूया. मित्रांनो, आपण भरतगडमध्ये प्रवेश केलाय. इथे या किल्ल्यामध्ये सर्वात जास्त आंब आंब्याचीच झाडं आहेत आणि हा इथला प्रवेशद्वार आहे. बघा इथे सगळीकडे जास्तीत जास्त आंब्याची झाडंच दिसतात. त्या काळी इथे बाजूने जाणारी कालावल नदी आहे, त्या नदीवरती लक्ष ठेवण्यासाठी या किल्ल्याचा हा किल्ला बांधण्यात आला असावा. हा बघा, हा इथे एक बुरुज आहे आणि आपण इथून आतमध्ये प्रवेश करतोय. इथे एक मंदिर आहे आणि तिथे एक वास्तू आहे. तर मित्रांनो, भरतगडावरती हे सिद्ध महापुरुषा महापुरुषाचं एक मंदिर आहे आणि इथे आजूबाजूला काही वास्तू आहेत, आपण त्या पाहूयात.
मित्रांनो, इथे एक विहीर आहे या बाजूला, पण आम्ही आता पाहिलं तर विहिरीतला पाणी नाही आहे, एकदम खोल आहे विहीर. हे बघा, अजिबात पाणी नाही आहे. आणि इथे धान्य कोठार आहेत वाटतं. दुमजली बुरुज. हे बघा, इथे हे जे असे होल दिसतात ना आपल्याला या इथे, इथे त्यावेळी कदाचित मजले असणार, कारण हे बघा इथे एक झरोका आहे, तिथे वरती झरोका आहे. सो तीन तीन मजले असणार इथे आणि इथून शत्रूवरती लक्ष ठेवण्यासाठी जे आहेत या झरोके इथले, आणि जंग्या सुद्धा आहेत इकडनं जर शत्रू नजरेच्या टप्प्यात असेल तर. इथला हा बुरुज विजयदुर्गच्या बुरुजासारखा आहे. तर मित्रांनो हे बघा, इथे एक बुरुज आहे आणि या बुरुजाच्या खाली इथे तटबंदी आहे. या किल्ल्याला दुहेरी तटबंदी आहे, या किल्ल्याला दुहेरी तटबंदी आहे. हे बघा, इथे एक तटबंदी आहे आणि त्यानंतर इथे एक तटबंदी आहे. या इथून तुम्हाला पूर्णपणे हा जो पाठचा भाग आहे, मालवण साईड किंवा कुडाळ साईड, इथे लक्ष ठेवता येतं. मी आता तटबंदीवरून चालतोय. हा बघा, इथे बुरुज आहे. बघा, लांब अशी तटबंदी आहे या किल्ल्याला. आपण या तटबंदीवरून चालत आता या बुरुजावर चाललोय.
हे जंग्या आणि फांज्या आहेत, म्हणजे जर शत्रू इथे जवळपास असेल तर बंदुकीने गोळ्या झाडायला किंवा तोफांनी मारा करायला. हे बघा, हा रस्ता आहे इथे, इथे एक रस्ता दिसतो आपल्याला. त्यामुळे इथे जर शत्रू आला तर त्याच्यावरती अटॅक करायला इकडे या जंग्या आणि फांज्या या बुर्ज बुरुजावरती आहेत.
ध्वजस्तंभ.
हा कदाचित त्या काळातला ध्वजस्तंभ असावा. आता सध्या फक्त एक असं दगडा दगडी चौथरा दिसतोय आपल्याला. हे बघा, या बुरुजावरून पूर्ण आपल्याला ही बाजू दिसते. या बाजूला मालवण आहे, ही मालवण साईड आहे त्या बाजूला, तिथे मागे समुद्र किनारा आहे. अ, या बाजूने तुम्हाला द देवगड साईड आहे इकडची, आणि इथे मसुरे साईड आहे इथे या बाजूला. ही वास्तू आहे सध्या स्थितीमध्ये पडलेल्या अवस्थेत आहे, काय समजत नाही काय आहे, कदाचित धान्य कोठार असावं. अ, तर मित्रांनो, अ, भरतगड किल्ला हा संपूर्ण पाहून झालेला आहे. अ, भरतगड किल्ल्यावरती पाहण्यासारखी तशा ही एक वास्तू आहे आप- अ, आपल्या बाजूला आहे ती अ, धान्य कोठार आणि अ, धान्य कोठार आहे आणि दारुगोळ्याचं कोठार आहे इथे. त्या व्यतिरिक्त असं पाहण्यासारखं असं काही नाही आहे. सर्वत्र सगळीकडे बुरुज आहेत आणि ते बुरुज अत्यंत चांगल्या स्थितीमध्ये आहेत आजच्या घडीला आणि आंब्याची झाडं आहेत सगळीकडे. मित्रांनो, या किल्ल्याचा इतिहास सांगायचा झाला तर सोळाशे सत्तर साली छत्रपती शिवाजी महाराजांनी मसुरे येथील या टेकडीला भेट दिली होती. परंतु या शिवाजी महाराजांचं एक वैशिष्ट्य होतं दुर्ग बांधणीच्या मागे की जिथे ते दुर्ग बांधायचे तिकडे पाण्याचा साठ साठा हा आवश्यक असायचा शिबंदीसाठी, गडावरती असलेल्या सैनिकांसाठी. परंतु या टेकडीवरती त्यांना कुठल्याही प्रकारचा पाण्याचा साठा मिळाला नाही त्यावेळी, म्हणून त्यांनी या किल्ले इथे या टेकडीवरती किल्ला बांधण्या बांधण्याचा निर्णय घेतला नाही. पुढे सोळाशे ऐंशी साली सा-, सावंतवाडीकर किंवा फोंड सावंत जे तिथले सा-, सावंतवाडीकर जे होते, मराठे होते, त्यांनी या येथे किल्ला बांधण्याचा निर्णय घेतला आणि सतराशे एक साली हा किल्ला बांधून पूर्ण झाला. पुढे सतराशे अठ्ठेचाळीस साली कान्होजी आंग्रे यांचं, यांचा मुलगा तुळाजी आंग्रे यांनी हा किल्ला जिंकाय-, जिंकण्याचा प्रयत्न केला, परंतु तो सफल झाला नाही. हा, हा किल्ला फोंड सावंतवाडीकर यांच्याचकडे राहिला. पुढे इतर किल्ल्यांप्रमाणे अठराशे अठरा साली हा किल्ला ब्रिटिशांच्या ताब्यात गेला. तर हा आहे भरतगड किल्ल्याचा इतिहास. तर मित्रांनो, ही इथे एक वास्तू आहे. अ, इथून पायऱ्या आहेत वरती जायला. इथे एक पायऱ्या आहे, तिथे पायऱ्या आणि तिथे अजून पायऱ्या आहेत. त्या वा-, त्या काळी कदाचित हा वाडा असावा किंवा कुठली तरी एक वास्तू असावी, परंतु आताच्या घडीला फक्त इथले चौथरे आणि इथे पायऱ्याच शिल्लक आहेत आणि त्याच्या पाठीमागे तिकडे, अ, धान्याचं कोठार आहे. तर मित्रांनो, भरतगड या किल्ल्याची दुर्गभ्रमंती आपली संपूर्ण झालेली आहे. मी आता या किल्ल्याच्या प्रवेशद्वारातनं बाहेर आलो आहे. तर कसा वाटतोय व्हिडिओ हे मला माझ्या कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. माझा चॅनल माझी दुर्ग भ्रमंती लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. भेटू पुढल्या अशा एखाद्या दुर्गभ्रमंतीमध्ये किंवा एखाद्या ऐ-, ऐतिहासिक ठिकाणी. तोपर्यंत जय शिवराय.